नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayan YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. uddhav thakare गटाचे नेते uddhav thakare यांचा एकूण राजकीय, ऐतिहासिक, पौराणिक अभ्यास कमीच आहे. परवा बोलता बोलता ते सहज म्हणून गेले की शूर्पणखेचं नाक रामानं कापलं म्हणे. आता शूर्पणखा शब्द म्हणताना सुद्धा ते फंबल झाले आणि मग सोशल मीडियावर जो टीका करणार नाही तो आळशी असा काहीतरी प्रकार झाला. ऐका तर या पार्श्वभूमीवरची आजची vatratika. शीर्षक आहे, वातावरण तापलं कुणी कुणाचं नाक कापलं. वातावरण तापलं कुणी कुणाचं नाक कापलं. सोशल मीडियावरचं वातावरण तापलं आहे म्हणे श्रीरामानं शूर्पणखेचं नाक कापलं आहे. उद्धवरावांचा अभ्यास कायमच कच्चा आहे. सल्लागार शकुनी मामा तर अजून बच्चा आहे. राक्षसिणीचं नाक लक्ष्मणानं कापलं त्यांना सांगा. या राक्षसिणीचं नाक लक्ष्मणानं कापलं त्यांना सांगा. थोडासा अभ्यास करा मग लक्तर वेशीवर टांगा. विश्वप्रवक्ता म्हणे द्रोणाचार्यांनी संजीवनी आणली, जी हनुमानानं आणली होती. विश्वप्रवक्ता म्हणे द्रोणाचार्यानं संजीवनी आणली. रेटून बोलण्याची परंपरा या गटानं अंगी बांधली. राजकारण खेळतात पण हातात पुरावे नसतात. राजकारण खेळतात पण हातात पुरावे नसतात. जिथं तिथं नेहमी सारवासारव करताना दिसतात. अभ्यास नाही, गांभीर्य नाही, मग असेच सडतात. पक्ष अन चिन्ह गेल्यावर छान तोंडावर पडतात. मंडळी, ही होती छोटीशी vatratika. लाईक करा, इतरांना लाईक करायला सांगा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा छोट्या वात्रटिकेसह. खूप खूप धन्यवाद.